श्रावण निमित्त भव्य श्री शिव महापुराण कथा व रुद्राभिषेक तसेच रुद्राक्ष महोत्सव आजपासून दिनांक वीस ते चोवीस ऑगस्टपर्यंत दुपारी दोन ते पाच वाजेदरम्यान जळगाव शहरातील नेरू नागा परिसरातील पांजराबोट टाकी गोशाळा या ठिकाणी करण्यात आले आहे माजी उपमहापौर डॉक्टर अश्विन सोनोने यांच्या माध्यमातून रुद्राभिषेक व रुद्राक्ष महोत्सवाचे आयोजन बावीस ते चोवीस ऑगस्ट रोजी करण्यात आले आहे या ठिकाणी अभिषेक सकाळी आठ वाजता होणार आहे हबप कथा प्रवक्ते देवदत्त महार यांच्या कथेसाठी जास्तीत जास्त भाविकांनी या कथेचा लाभ घ्यावा असे आवाहन आयोजक डॉक्टर अश्विन सोनोने यांनी केले आहे सर्वांना नमस्कार आपल्या सर्वांना माहितीच आहे महादेवांचा आवडता पवित्र श्रावण महिना त्यानंतर गोमाता जिच्यामध्ये तेहतीस कोटी देवतांचं सानिध्यात असतं असं असंख्य गोमातेच्या सानिध्यात नंतर पंचवटी ज्या ठिकाणी शिवमंदिर आहे असं पांढरापूळ गोशाळेच्या सानिध्यात आपण शिवमहापुराण कथेचं आयोजन केलेलं आहे आणि हा श्रावण महिना महादेवाचा अतिशय आवडता महिना आहे ते त्या अनुषंगाने आम्ही या पांढरपूर गोशाळेमध्ये शिवमहापुराण कथेचं आयोजन केलेलं आहे आणि या कथेच्या आयोजनाच्या निमित्ताने मी सर्व भक्तांना सांगू इच्छितो की आपण सर्वांनी या कथेला अवश्य यावे कारण की पवित्र श्रावण महिना असेल त्याच्यानंतर गोमातेचं सानिध्य ज्याच्यात तेहतीस कोटी देवतांचं वास्तव्य आहे त्याच्यानंतर शिवमंदिर असं अनेक संगम इथे या ठिकाणी असल्यामुळे या ठिकाणी होणाऱ्या शिवमहापुराण कथेच्या जे श्रवण आहे त्या श्रवणाचे लाभ अनंत कोटी आपल्याला मिळतात त्याचा अन अनंत कोटी पुण्यफळ आपल्याला प्राप्त होतं म्हणूनच आपण सर्वांना याचा लाभ मिळावा यासाठी पांढरपूर गोशाळेमध्ये शिवमहापुराण कथेचं आयोजन केलेलं आहे तरी सर्व भक्तांना मी विनंती करतो आणि आव्हाने करतो की आपण या कथेचा जरूर लाभ घ्यावा आजपासून ही कथा सुरू झालेली आहे आजपासून चोवीस ऑगस्टपर्यंत ही कथा चालणार आहे पंचदिवशी ही कथा आहे आणि बावीस ऑगस्ट ते चोवीस ऑगस्ट या दिवसांमध्ये आपण रुद्राभिषेक घेणार आहोत आणि शेवटच्या दिवशी रुद्राक्ष महोत्सव घेणार आहोत या रुद्राक्ष महोत्सवामध्ये आपण प्रत्येक भक्ताला नेपाळ इथून आणलेले आणि महाशिवरात्रीला सिद्ध केलेले रुद्राभिषेकाने सिद्ध केलेले रुद्राक्ष आपण अर्पण करणार आहोत देणार आहोत काय रुद्राभिषेकचा जो वेळ आहे तो सकाळी आठ वाजेपासून राहील बावीस ऑगस्टपासून आणि चोवीस ऑगस्टला आपण रुद्राक्ष जे देणार आहोत ते सकाळपासून आठ वाजेपासून देणार आहोत तरी सर्व भक्तांनी याचा लाभ घ्यावा